नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी TAHSILDAR Nitinkumar Deore सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा पदभरतीसाठी, त्याचबरोबर PSI, STI, MPSC, राज्यसेवा या पदभरतीसाठी विविध टॉपिक जे महत्त्वाचे आहेत किंवा संभाव्य परीक्षांमध्ये ज्या टॉपिकवर प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर अशा टॉपिकबाबत आपण आता या सिरीजच्या माध्यमातून रेकॉर्डेड लेक्चर किंवा लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून विविध टॉपिक समजून घेणार आहोत. तर आजचा जो टॉपिक आहे तो म्हणजे लाडकी बहीण योजना. मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल की लाडकी बहीण योजना सुरू होऊन बरेच दिवस झाले आणि आज नेमकं या टॉपिकबाबत चर्चा करण्याचं काय कारण? तर निश्चितपणे मित्रांनो, ही योजना अतिशय प्रसिद्ध अशी योजना महाराष्ट्रभर झालेली आहे, विशेषतः महिला वर्गामध्ये. त्याचबरोबर या योजनेबाबत विविध विरोधी पक्ष असतील किंवा विविध तज्ज्ञांनी आपली मतेसुद्धा व्यक्त केलेली आहेत की ही योजना निवडणुकीपुरती होती किंवा बरेच लोक म्हणत होते की ही योजना भविष्यामध्ये बंद होऊ शकते. तर नेमकं काय याबाबत आहे, काय विश्लेषण आपल्याला करता येऊ शकतं किंवा कोणकोणत्या गोष्टी आपण या योजनेअंतर्गत बघणार आहोत, हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही जी योजना आहे, तर या योजनेबाबत भविष्यात होणाऱ्या परीक्षांमध्ये निश्चितपणे 3 ते 4 प्रश्न या लाडकी बहीण योजनेवर विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर जे विद्यार्थी मित्र राज्यसेवेची तयारी करत असतील, जी राज्यसेवा एप्रिल 2026 मध्ये होणार आहे वर्णनात्मक, तर त्यासाठी सुद्धा कशा पद्धतीने आपले प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा त्या प्रश्नांचं उत्तर कशा पद्धतीने आपल्याला वर्णनात्मक म्हणजे लेखी स्वरूपात लिहिता येऊ शकतं, हे सुद्धा मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा मित्रांनो. आता मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही डिक्लेअर केलेली होती. मग त्यावेळेस 19 मार्च 2024ला या योजनेची सुरुवात झाली आणि खरी अंमलबजावणी ही 1 एप्रिल 2024ला या योजनेची त्या ठिकाणी सुरू झाली, म्हणजे अंमलबजावणी करण्यात आली. आता मित्रांनो, लाडकी बहीण योजना म्हणजे नेमकी काय आहे? तर लाडकी बहीण योजना म्हणजे महाराष्ट्रभरातील ज्या विधवा, परित्यक्त्या किंवा ज्या महिला दुसऱ्यावर डिपेंड आहेत किंवा ज्यांना काही उत्पन्नाचा स्रोत नाही किंवा ज्या महिला म्हणजे दुसऱ्यावर विसंबून किंवा ज्यांना काही आधार नाही, अशा महिलांसाठी त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना शासनाने सुरू केलेली आहे. वय वर्ष जे आहे ते 21 ते 65 या वयामध्ये ज्या महिला बसत असतील, 21 ते 65 वयामध्ये बसणाऱ्या ज्या महिला आहेत तर त्याच पात्र आहेत. याच्यापेक्षा कमी किंवा 65 वर्षापेक्षा जास्त ज्या महिला आहेत तर त्या त्या ठिकाणी अपात्र आहेत. त्याचबरोबर इतर महिला ज्या असतील, आता 65 वयाच्या काही महिला आहेत, याच्यामध्ये 60 वर्षाच्या वरती जे काही श्रावणबाळ योजना आहे, त्यानंतर इंदिरा गांधी विधवा योजना असते किंवा इतर परित्यक्त्यांसाठी दुर्धर आजारग्रस्त ज्या महिला आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा ज्या काही सामाजिक योजना आहेत, उदाहरणार्थ संजय गांधी योजना झाली, इंदिरा गांधी योजना झाली, श्रावणबाळ योजना, तर या योजनांचे लाभ जर काही महिला घेत असतील तर त्या महिला सुद्धा या योजनेसाठी अपात्र त्या ठिकाणी ठरणार आहे. त्यानंतर मित्रांनो, 21 ते 65 वयासाठी तुम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट त्या ठिकाणी आवश्यक आहे, वयाचा पुरावा जोडणे आवश्यक आहे. ज्या महिलांकडे वयाचा पुरावा नसेल तर आधार कार्ड सुद्धा त्या ठिकाणी, आधार कार्डवर जन्मतारीख असेल तर ते त्या ठिकाणी जोडावं लागतं. त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. बऱ्याचशा महिलांनी मित्रांनो ज्यावेळेस ही योजना सुरू झाली तर उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी, रेशन कार्ड काढण्यासाठी, डोमिसाईल काढण्यासाठी बऱ्याच ठिकाणी डोमिसाईल मिळत नव्हतं, तर मग शासनाने पुन्हा सांगितलं की ज्यांचं नाव रेशन कार्डमध्ये आहे तर अशा महिलांनी सुद्धा ते फॉर्म भरावे, पात्र त्या महिला ठरतील. आणि अशी एक झुंबड त्या ठिकाणी या निवडणुकीच्या तोंडावर सुरू झालेली आपण बघितलेली होती मित्रांनो. आणि बऱ्याच ठिकाणी सेतू कार्यालय असतील, तहसील कार्यालय असतील, महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांनी गर्दी केलेली होती. कारण प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी वाटत होतं की आपल्याला सुद्धा हा शासनाकडून मिळणारा लाभ भेटला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्र रहिवासी म्हणजे डोमिसाईल हे काढलं जातं. डोमिसाईल बाबत बऱ्याच लोकांच्या शंका कुशंका आहेत मित्रांनो, विशेषतः महिला भगिनींच्या बऱ्याचशा शंका कुशंका असतात की माहेरकडच्या नावाने काढायचं की सासरकडच्या नावाने काढायचं. मग डोमिसाईलला सगळ्यात बेसिक क्रायटेरिया काय असतो तर तुमचं रेशन कार्ड या महाराष्ट्रातलं 15 वर्षापासून या ठिकाणी असलं पाहिजे, तो एक पुरावा गृहीत धरला जातो. एक ॲफिडेव्हिट सुद्धा तुम्हाला सादर करावं लागत असतं. आणि महिला भगिनींसाठी डोमिसाईल जी आहे तर ते मी वारंवार सांगत आलेलो आहे की माहेरची जर तुमचे नावं म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंटवर जर माहेरचंच नाव असेल तर त्या ठिकाणी डोमिसाईल किंवा इतर जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते माहेरच्या नावाने काढणंच सुयोग्य ठरतं. जर तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड हे सर्व जर लग्नानंतर सासरच्या नावाकडचं झालं असेल तर महाराष्ट्र रहिवासी किंवा डोमिसाईल इन्कम दाखले जे आहेत तर ते पतीकडच्या नावाने काढणं त्या ठिकाणी सोयीस्कर ठरत असतं. त्यामुळे महाराष्ट्र रहिवासी हा डोमिसाईल दाखला सुद्धा काढावा लागत असतो. बरेच लोक विचारतात की सर, एकदा डोमिसाईल काढल्यानंतर ते परत रिन्यू करावं लागतं का, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल हे वेगळं आहे का? तर मित्रांनो, एकदा जर तुम्ही डोमिसाईल डॉक्युमेंट काढलं, डोमिसाईल सर्टिफिकेट काढलं तर त्याला रिन्यू करण्याची गरज नाही, ते फॉरेव्हर चालत असतं. बऱ्याच ठिकाणी डोमिसाईल, एज, नॅशनॅलिटी अशा प्रकारचं एकत्रित असं डॉक्युमेंट दिलं जातं, प्रमाणपत्र दिलं जातं, तर ते सुद्धा गृहीत धरलं जात असतं. पूर्वी आधी डोमेसाईल काढलं जायचं आणि त्यानंतर नॅशनॅलिटी दिलं जात होतं, परंतु आता एज, डोमेसाईल आणि नॅशनॅलिटी असे एकत्रित डॉक्युमेंट महाराष्ट्र रहिवासी म्हणून त्या ठिकाणी दिलं जात असतं. त्यानंतर मित्रांनो, 2.5 लाखाची उत्पन्न मर्यादा त्या ठिकाणी देण्यात आलेली होती. 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न ज्या महिलांचं आहे तर त्या ठिकाणी त्या महिला या योजनेसाठी पात्र ठरणार होत्या. म्हणजे आता 2.5 लाखाचं उत्पन्न, मग त्या ठिकाणी भरपूर उत्पन्नाचे दाखले काढण्यासाठी सेतू कार्यालयात गर्दी, तलाठी यांच्याकडे गर्दी आणि त्यानंतर मग 2.5 लाखाचं उत्पन्न, त्याच्यापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिलांनी ते डॉक्युमेंट तयार केलेलं आणि त्यानंतर याचा फायदा उत्पन्न या कमी 2.5 लाखापेक्षा कमी असलेल्या उत्पन्न गटात तुम्ही बसत असाल तर त्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत होत्या. आता आधार आणि बँक खातं. आता आधार आवश्यक आहे. प्रत्येक कोणतंही डॉक्युमेंट काढा किंवा कोणताही तुम्ही व्यवहार करा किंवा कोणत्याही ठिकाणी जा तर आधार कार्ड हे त्या ठिकाणी युनिक ID number जो आहे तर तो वापरला जात असतो आणि आधारला लिंक असलेलं बँक खातं सुद्धा त्या ठिकाणी तुमचं असणं गरजेचं आहे. म्हणजे हे पात्रतेचे निकष आहेत लाडकी बहीण योजनेसाठी. आता मित्रांनो, हे काही योजनेबाबत माहिती देतोय असं नाही, परंतु भविष्यामध्ये जे काही परीक्षा होणार आहेत, सरळ सेवा भरती परीक्षा होईल, तलाठी भरती होईल, ग्रामसेवक पोलीस भरती होईल, तर त्या परीक्षेमध्ये निश्चितपणे हे प्रश्न विचारले जाणार आहेत. आता लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता दर महिन्याला मिळत असतो तर तो 1500 रुपये हा हप्ता दिला जात असतो. हा एक प्रश्न निश्चितपणे विचारला जाणार आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये दिला जाणारा जो अर्थसहाय्य निधी आहे तर तो मासिक किती रुपये आहे, तर तो आपण लक्षात ठेवला आहे 15,000 आपलं 1500 रुपये मासिक निधी आहे. बऱ्याच ठिकाणी शासनाने देखील त्यावेळेस डिक्लेअर केलं होतं की ते 1500 रुपये वाढून 2100 रुपये त्या ठिकाणी केले जाणार आहेत. अद्यापपर्यंत त्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. परंतु मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी जे काही अर्थसंकल्प सादर केला होता माननीय अजितदादा पवार यांनी, तर या योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. याचा अर्थ ही योजना फॉरेव्हर त्या ठिकाणी चालणार आहे. म्हणजे हे गव्हर्नमेंट आहे तोपर्यंत तरी या योजनेला कोणताही अडसर येणार नाही. राहिला मुद्दा 2100 रुपये करण्याचा, तर तो शासन स्तरावरचा निर्णय आहे. भविष्यामध्ये आपल्याला याबाबत सुद्धा निर्णय दिसून येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या गोष्टी लक्षात ठेवा. आता ही लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा शासनाचा जो उद्देश होता, आता लाडकी बहीण योजना का म्हणून सुरू केली असं बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल. बरेच लोक म्हणतात की त्या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर सुरू करण्यात आलेली होती वगैरे. हे जरी कारण असले तरी मित्रांनो, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. मित्रांनो, आपल्याला जरी वाटत असलं की 1500 रुपये दर महिन्याला मिळतात आणि किरकोळ रक्कम आहे, परंतु मित्रांनो, ज्या महिला ग्रामीण भागामध्ये राहतात, ज्या महिलांचं पोट हे दिवसभर काम केल्यानंतर मिळणाऱ्या मजुरीवर चालत असतं, त्याचबरोबर ज्या महिलांना आपल्या घरातील मुलं बाळं आहेत किंवा पती काम करत नसेल, पती वारला असेल, अशा विधवा परित्यक्त्या महिलांसाठी ही 1500 रुपयांचा जो निधी आहे तर तो त्यांच्या आर्थिक बळकटीकरणासाठी एक प्रकारे हातभार लावण्यासाठी फार चांगला असा निधी आहे. आणि <clears throat> याचबरोबर मुख्य परीक्षा जी तुमची होणार आहे MPSC राज्यावर 100% प्रश्न विचारला जाणार आहे. त्यामुळे MPSC राज्यसेवेची तयारी करणारे जे विद्यार्थी मित्र असतील तर त्यांनी सुद्धा ही योजना चांगल्या पद्धतीने करून ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात की लाडकी बहीण योजना याची विश्लेषणात्मक चर्चा करा, त्यानंतर लाडकी बहीण योजना याबाबत सकारात्मक मुद्दे लिहा किंवा लाडकी बहीण योजना जी आहे तर लाडकी बहीण योजना याचे फायदे तोटे किंवा लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या सक्षमीकरणामध्ये असलेला त्याचा योजनेचा जो संभाव्य उद्देश आहे तर तो या ठिकाणी विशद करा, या प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. तर मित्रांनो, यासाठी आधी लाडकी बहीण योजना म्हणजे काय, प्रस्तावना जी आहे तर त्या लाडकी बहीण योजनेची प्रस्तावना आपण लिहिणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये त्याची सुरुवात कधी झाली, अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली, त्यानंतर लाडक्या बहीण योजनेचा जो महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी 1 एप्रिलपासून सुरू केलेली आहे. याचा फायदा ज्या विधवा महिला आहेत, परित्यक्त्या निराधार महिला आहेत तर त्यांच्यासाठी होणार आहे. लाडक्या बहिणीचे निकष जे आहेत ते सुद्धा लिहिणं गरजेचं आहे. तर लाडकी बहीण योजना ही शासनाची अतिशय एक सकारात्मक योजना असून ग्रामीण भागातील महिलांवर त्याचा होणारा परिणाम, त्यानंतर ग्रामीण भागामध्ये हा जो निधी त्या ठिकाणी मिळत असतो महिलांना तर त्या ठिकाणी त्यांना निर्माण होणारा रोजगार, अशा विविध गोष्टी त्या ठिकाणी. त्यानंतर लाडक्या बहीण योजनेमुळे जो काही निधी मिळालेला आहे तर त्यामुळे महिलांच्या सामाजिक जे काही वास्तव्य आहे तर त्याच्यावर झालेला सकारात्मक परिणाम ह्या गोष्टीसुद्धा लिहिणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना नकारात्मक मुद्दे जर बघितलं तर त्या ठिकाणी काही अपात्र असलेल्या महिलासुद्धा पात्र करण्यात आलेल्या होत्या, तर आता त्या महिलांना गुन्हे दाखल केले जातील किंवा त्या ठिकाणी आपलं नाव वगळून घ्या वगैरे अशा गोष्टी सांगून नावं कमी केली जात आहेत. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा जो काही निधी असतो तर तो वेळच्या वेळी न मिळणे, विलंबाने मिळणे असे काही नकारात्मक मुद्दे आहेत. परंतु सकारात्मक आणि नकारात्मक मुद्दे जरी आपण लिहिले तरी जे शेवटी आपलं सारांश आहे किंवा जो काही आपलं मत जे आहे तर ते सकारात्मक मत नोंदवणं गरजेचं आहे. म्हणजे या गोष्टी जरी बघितल्या तरी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी अतिशय उपयुक्त अशी योजना आहे आणि महाराष्ट्र शासनाने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू केलेली ही योजना निश्चितच अभिनंदनीय आहे. असं जर आपण त्या प्रश्नाच्या उत्तराचा समारोप केला तर निश्चितपणे मित्रांनो मुख्य परीक्षेसाठी सुद्धा आपल्याला त्या या लाडकी बहीण योजनेच्या प्रश्नाला चांगले मार्क्स मिळू शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही पात्रता त्या ठिकाणी आहे लाडकी बहीण योजनेसाठी. मग ॲप कोणतं होतं तर नारी शक्ती दूत ॲप जे होतं तर त्याच्यावर आपण रजिस्ट्रेशन करू शकत होतो, फाईल अपलोड करू शकत होतो, महिलांची नोंदणी करू शकत होतो. तर हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे की लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी कोणते ॲप महाराष्ट्र शासनाने सुरू केले होते, तर नारी शक्ती दूत हे ॲप, हा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. वेबसाईट जी आहे तर ती वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in. तर या वेबसाईटवर त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचे रजिस्ट्रेशन किंवा ज्या महिलांना, पात्र महिलांना आपलं नाव नोंदणी करायची आहे रजिस्ट्रेशन, तर या वेबसाईटवर ते करण्यात आलेलं होतं. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवाव्या मित्रांनो, जेणेकरून MCQ type जे प्रश्न विचारले जातील ज्या सरळ सेवा MPSC संयुक्त परीक्षांमध्ये, तर हे प्रश्न त्या ठिकाणी निश्चित विचारले जातील. या योजनेची सुरुवात मी सांगितल्याप्रमाणे 19 मार्च, अंमलबजावणी 1 एप्रिल रोजी. मिळणारा हप्ता आहे तर मध्य प्रदेशामध्ये शिवराज सिंग चौहान हे मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी लाडली बहना योजना सुरू करण्यात आलेली होती आणि त्याच धर्तीवर त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कदाचित असा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली योजना जी आहे तर ती कोणत्या राज्यात पूर्वी सुरू होती किंवा कोणत्या राज्याच्या आधारे सुरू करण्यात आलेले आहे, तर मध्य प्रदेश हे उत्तर आपण ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लाडक्या बहीण योजनेप्रमाणेच किंवा जी लाडली बहिणा योजना आहे तर त्याप्रमाणेच इतर राज्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी ह्या योजना सुरू आहेत, तर ते आपण बघणार आहोत. मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे की इतर राज्यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणी योजनेप्रमाणेच महिलांसाठी सक्षमीकरणासाठी हे या योजना सुरू आहेत. त्यामुळे मित्रांनो, दिल्ली राज्य जे आहे तर दिल्ली राज्याने सुद्धा त्या ठिकाणी 2024 मध्ये महिला सन्मान योजना सुरू केलेली होती. त्यामध्ये सुद्धा 1000 रुपये प्रति महिना त्यांनी देऊ केला होता. वेस्ट बेंगॉल, पश्चिम बंगालमध्ये सुद्धा त्या ठिकाणी लक्ष्मी बंधार योजना ही 1000 रुपये प्रति महिना त्या ठिकाणी योजना सुरू केली होती. सुभद्रा योजना ओरिसा राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली होती. त्यामध्ये मात्र एका वर्षात पर इयर 10,000 रुपये, म्हणजे 2 हप्त्यामध्ये ते पैसे पडत होते, 6 महिन्यात 5,000 आणि दुसऱ्या 6 महिन्यात 5,000. गृहलक्ष्मी योजना कर्नाटक राज्याने सुरू केलेली होती, तर ते सुद्धा 2000 रुपये प्रति महिना त्या ठिकाणी महिलांना देत असतात. आणि तामिळनाडू राज्यामध्ये सुद्धा 1000 रुपये प्रति महिना त्या ठिकाणी महिलांना दिलं जात असतो. म्हणजे अशा पद्धतीने या 5 राज्यांमध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर किंवा त्या पद्धतीची त्या समान योजना त्या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे या पद्धतीने जर मित्रांनो प्रत्येक योजनेचं किंवा प्रत्येक मुद्द्याचं जर तुम्ही विश्लेषण केलं, आता लाडकी बहीण योजना आहे, तुम्ही नोट्स काढत असताना जर हे सगळे मुद्दे हायलाईट करून घेतले तर निश्चितपणे परीक्षेची तयारी करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला फार सोपं जात असतं आणि लक्षात ठेवायला सुद्धा या गोष्टी सोप्या जात असतात. आता मित्रांनो, आपण लाडकी बहीण योजना जी आहे, तर त्या लाडकी बहीण योजनेसाठी जे काही कागदपत्र लागतात, जे कागदपत्र कोणकोणते लागतात हे तर आपण बघितलेलं आहे. तर जे MCQ type प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर ते कोणते विचारले जाऊ शकतात हे बघणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे 2024 महाराष्ट्र अर्थसंकल्पात या योजनेसाठी किती रक्कम मंजूर केलेली आहे, तर ती 36,000 कोटी ही आपण सांगितलेलं आहे. या योजनेसाठी सरकारी कर्मचारी पात्र असतात का, होय किंवा नाही मध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तर या योजनेसाठी सरकारी कर्मचारी किंवा अंगणवाडी सेविका असतील, आरोग्य सेविका असतील, काही महिला कर्मचारी त्या ठिकाणी असतील, त्यांनी जर फॉर्म भरला असेल तर त्या महिला अपात्र ठरत असतात. त्यानंतर या योजनेसाठी अर्ज कुठून भरायचा आहे, तर मित्रांनो त्या ठिकाणी नारी शक्ती दूत हे ॲप सांगितलेलं आहे, वेबसाईट सांगितलेली आहे, त्याबरोबर ऑनलाईन पोर्टलवर सुद्धा तुम्ही भरू शकता, सेतू केंद्रामध्ये जाऊन सुद्धा हा फॉर्म भरला जाऊ शकतो. म्हणजे या पद्धतीने ही आता ही योजना नेमकी कोणत्या खात्याकडून राबवली जाते, तर ही योजना महिला व बाल कल्याण विभाग जो आहे, CDPO जे असतात, तर CDPO यांच्या माध्यमातून ही योजना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने राबवलेली आहे.